Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अर्धा कप काजूपासून मार्केटसारखी मिठाई कशी बनवायची, घरच्या घरी कशी बनवायची ती बघणार आहे. आणि ही पंधरा मिनिटात होणारी रेसिपी आहे. हिचा आपण गॅसचा कुठेही वापर केलेला नाही आहे. कुठल्याही फेस्टिवलला पण तुम्ही बनवू शकता ही रेसिपी. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं पण अर्धा कप काजू घेतलेले आहेत आणि हे आपण फ्रीझरमध्ये ठेवून घेतलेले आहेत, कारण फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे हे काजू कडक होतात आणि ते आपल्याला पावडर करायला सोपी पडते. आता तीन इलायची घेतलेली आहे, ती यामध्ये आपण घालून घेणार आहोत. इथं काजू आणि डेसिनेट कोकोनट पावडर आपण ही फ्रीझरमध्ये ठेवूनच वापरलेली आहे. फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे ती कडक अशी होते आणि मग आपल्याला ती पावडर बनवायला सोपी जाते. तर आपण ह्याची बारीक पावडर करून घेणार आहोत. बघू शकता आपण किती बारीक पावडर करून घेतलेली आहे याची. आता हे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. तुम्ही जर काजू आणि डेसिनेट कोकोनट पावडर नॉर्मल टेम्परेचरवरचं घेतलं तर त्यामधलं ऑइल जे असतं ते रिलीज होतं, त्यामुळे त्याची पेस्ट होते, आपल्याला पावडर करता येत नाही. त्यामुळे फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता हे डेसिनेट कोकोनट मी एक कप वापरलेलं आहे, ते पण फ्रीझरमध्ये ठेवून मिक्सरला बारीक करून परत घेतलेलं आहे. आणि एका कपाला थोडंसं कमी इथं मिल्क पावडर घेतलेली आहे, म्हणजे पाऊण वाटी मी इथं मिल्क पावडर घेतलेली आहे. अर्धा कप साखर घेतलेली आहे, ती पण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बघू शकता इथं आपण एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे याची. आता हे पण यामध्ये मिक्स करून घेऊ आपण. आणि हे सगळं मिश्रण आता आपण व्यवस्थित सगळं मिक्स करू. आणि इथं मी पाव वाटीला पण कमी एवढं दूध घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये. दूध जास्त आपल्याला शक्यतो लागत नाही, अंदाज घेत आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे.
इथं आपला आता गोळा बनवून झालेला आहे. बघू शकता मला किती दूध लागलेलं आहे. पाववाटीपेक्षा पण कमी दूध घेतलं होतं, त्याच्यातलं पण थोडंसं दूध राहिलं आहे. आता आपण ह्याचे तीन भागामध्ये डिवाइड करणार आहोत. तुम्हाला असं जर वाटलं की हे हा गोळा सॉफ्ट झालेला आहे तर यामध्ये तुम्ही मिल्क पावडर किंवा डेसिनेट कोकोनट पावडर पण वापरू शकता. आता ह्याचे आपण तीन समान गोळे असे बनवलेले आहेत. आता एकामध्ये आपण ग्रीन कलर टाकून घेणार आहोत, दुसऱ्यामध्ये आपण रेड कलर टाकून घेणार आहोत आणि तिसऱ्यामध्ये येलो कलर आपण टाकून घेणार आहोत. आता येलो कलर माझ्याकडे संपला होता, त्यामुळं मी टूथपिननी हे जे राहिलेलं होतं ते लावते. जास्त आपल्याला कलरची आवश्यकता पडत नाही इथे. आता हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत, व्यवस्थित गोळा बनवून घेणार आहे त्याचा. आता इथं आपले तिन्ही गोळे बनवून झालेले आहेत. आता आपल्याला या प्रत्येक गोळ्याचे सहा सहा छोटे छोटे भाग बनवून घ्यायचे आहेत, समान भाग बनवायचे आहेत आपल्याला. आता रेड कलरचे सहा, येलोचे सहा आणि ग्रीनचे सहा असे आपल्याला बनवायचे आहेत. आता आपले हे रेड बनवून झालेले आहेत, बाकीचे पण आपण सगळे बनवून घेऊ. तर सहा सहा आपल्याला समान भाग बनवून घ्यायचे आहेत. आता आपण रेड कलरचा भाग घेणार आहोत आणि त्याचा गोळा बनवून घेणार आहोत असा छोटा. आता आपण हे बाजूला ठेवून येलो कलर असं थोडंसं लाटून घेणार आहोत पोळपाटावर किंवा माझी सिलिकॉनची मॅट आहे त्याच्यावरती मी हे लाटून घेणार आहे थोडंसं.
आणि यामध्ये आता हा रेड कलरचा बॉल ठेवून आपण येलो कलरने आपण कवर करून घेणार आहोत सगळीकडून. थोडंसं राहिलं तरी चालतंय, ते खालच्या साईडला येतं त्यामुळे झाकून जातं. थोडंसं ओपन राहिलं तरी चालतंय, आतला भाग बाहेर दिसला तरी. आता याचा आपण स्मूथ असा गोळा बनवून घेणार आहोत. आता ग्रीन कलरच्या गोळा आपण लाटून घेणार आहोत. त्यामध्ये आपण हा आता येलो कलरने कवर केलेला ते आपण बॉल ठेवून देणार आहोत गोळा, आणि ग्रीन कलरने आपण त्याला कवर करून घेणार आहोत. तर बघू शकता इथं आपला हा गोळा बनवून झालेला आहे. थोडंसं ओपन राहिलेलं आहे आपलं जरासं, पण ते खालच्या साईडला असते त्यामुळे झाकून जाते ते. आता डिशवरती आपण हा बटर पेपर ठेवून त्यावरती हा तयार केलेला गोळा आपण ठेवून घेणार आहोत. बटर पेपर ठेवून घ्यायचा आहे, नाहीतर त्या डिशला आपले गोळे चिकटतात खाली. आता हे असेच बाकीचे पण आपले बनवून झालेले आहेत आणि आपल्याला आता हे एक तासासाठी फॅन खाली किंवा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत. फॅन खाली ठेवले तर हे गोळे असे सुकतात छान आणि मग ते कट करताना आपल्याला सोपं पडतं. आता इथे एक तास झालेला आहे आपला. त्याला आपण सिल्वर वर्क लावून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर नाही लावलं तरी चालेल. आणि तसं पण दिसायला खूप मिठाई छान दिसते. आता बाकीचे पण आपले इथं हे तयार करून घेऊ सिल्वर वर्क लावून. इथं तयार झालेले आहे, बघू शकता. अशी पण किती छान दिसते ही मिठाई. तुम्ही अशी पण ही खाऊ शकता.
आता आपण एक बॉल घेणार आहोत, डिशमध्ये ठेवून आपण त्याला असे कट करून घेणार आहोत चाकूने. पण कट कट करताना आपल्या चाकूला चांगली धार पाहिजे तरच हे व्यवस्थित कट केले जातात. त्यामुळे धारदार आपल्याला चाकू इथं वापरायचा आहे. चाकूला जर धार असेल तर आपल्याला कट व्यवस्थित देता येतात, नाहीतर मग त्याचा शेप पूर्णपणे बिघडतो. आता हे आपल्याला असं थोडंसं ओपन करून घ्यायचे आहेत. तुम्ही खालच्या साईडने थोडं प्रेस केलं की ते व्यवस्थित असे ओपन होतात. आता इथं आपला एक बनवून तयार आहे, बाकीचे पण आपण असे बनवून घेणार आहोत. तर इथं आपले हे सगळे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता मार्केटमध्ये जशी मिठाई मिळते तशीच आपण ही घरच्या घरी बनवलेली आहे. दिसायला पण खूप छान दिसते आणि तुम्ही कुठल्याही फेस्टिवलमध्ये हे बनवू शकता. जास्त साहित्य लागत नाही, पंधरा मिनिटात होणारी आहे रेसिपी ही आणि गॅसचा वापर न करता आपण ही बनवलेली रेसिपी आहे आणि टेस्ट पण सेम मार्केटसारखीच लागते. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.